जनतेच्या नेतृत्वाचा नंदुरबार जिल्ह्यातील तोरणमाळ येथे एक दुःखद घटना घडली गट आहे येथील ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुभाष रवींद्र जगताप वय अठ्ठावीस यांचा तोरणमाळ येथील आमदारी पॉइंट वरून पाय घसरून दरीत पडून मृत्यू झाला तेवीस सप्टेंबर रोजी संध्याकाळच्या सुमारास डॉक्टर जगताप हे आमदारी पॉइंट येथे फिरायला गेले होते त्याचवेळी ते त्यांचा तोल गेला आणि ते दरीत पडले स्थानिक लोकांनी या घटनेची माहिती म्हसावत पोलिसांना दिली माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली आणि मृतदेह बाहेर काढला त्यानंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी राणेपूर येथील ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला शवविच्छेदनानंतर मृतदेह त्यांच्या नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला आहे या प्रकरणी म्हसावत पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली असून पुढील तपास सुरू आहे